परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर.
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 9. श्री दिनकर बुवा रामदासी सज्जनगड यांना पत्र. म्हैसूर, ज्येष्ठ वद्य सप्तमी, शके 1861, 3 जुलै 1949. श्रीराम Samartha. चिरंजीव दिनकर यास आशीर्वाद. चरित्रलेखनाविषयी चिरंजीव दत्ता उगीच का डोक्याला त्रास देत आहे? काळाला कलाटणी देणाऱ्या थोर विभूतींची लोकोत्तर परोपकारी असामान्य महत्कार्ये विश्वालाच कशी हितकारी झाली हे दाखविण्याकरिता व इतरांनाही त्यांच्या अमोल सद्गुणांचे उत्कृष्ट अनुकरण करता यावे म्हणून अशाच महान पुरुषांचे चरित्र लिहावयाचे असते. लोकहिताकरिता अंतःकरणाच्या कळकळीने झटणाऱ्या अशा या महात्म्यांचे दीर्घ प्रयत्नांचे अनलस पवित्र जीवन दुसऱ्यालाही पण आदर्श होत असते. त्यांची वागणूक म्हणजे श्रुतिस्मृती पुराणातून रेखाटलेले विश्वमान्य व्यक्तींचे सुंदर जीवनचित्रच असते. ते या भवसागरात इतरांना नावेप्रमाणे उपयोगी ठरते. महाजनो येन गतः स पंथः या न्यायाने अशांचे जीवनचरित्र म्हणजे धर्मरहस्याचा कूटप्रश्न उलगडून दाखविणारा तो एक सर्वोपयोगी धर्मग्रंथच झालेला असतो. पावलोपावली अशा थोर व्यक्तीचे वागणे म्हणजे परमात्मपदाकडे जाणारी ती एक सुलभ आणि पवित्र अशी पायवाट झालेली असते. म्हणूनच जवळची मंडळी त्यांच्या प्रत्येक प्रसंगाची टाचणी करून ठेवतात आणि मग चरित्र रूपाने प्रसिद्ध करतात. अतर्क्य भविष्यकाळाचे गूढ योगायोग कसे असतात ते कोणालाच सांगता येत नाहीत. परमेश्वर प्रसादाने क्षणमात्रात रंकाचा राव होतो. परमेश्वरी सामर्थ्य अनंत व अतर्क्य आहे. प्रस्तुत तरी माझे चरित्र लिहिण्यासारखे माझ्या जीवनात उत्कट भव्य भारी असे काहीही मला आढळून येत नाही.
म्हैसूरपासून 15 मैलावरच्या एकांत विजनस्थळात चातुर्मास्य ठरला आहे. पत्र लिहावयास पुढे होणार नाही आणि दर्शनही पण कोणालाच नाही. आष्टेकर व नीळकंठ काशीकर माझ्याजवळ आहेत. बाकी सर्व क्षेम. सर्वे जनाः सुखिनो भवन्तु. इतिशं श्रीधर. श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.